नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवार माझा. मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांची शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी भेट घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्नांवर चर्चा केली.
विकनेस वगैरे कमी झाला असेल.
ताप होती 3 दिवस आणि ती
वातावरणातल्या सडन बदलामुळे पण ते आहे आणि तुमचं एक्झर्शन पण खूप झालं ना.
4 दिवस तापीतच आणि खोकल्यातच सभा घेतली.
ते काय जागरण प्रचंड झालं.
हा, त्यामुळे ते यावेळेस उपोषणाचा म्हणजे उपोषणामुळे जे शरीराला त्रास होतो यावेळेस नव्हता.
नाही,
ताप आली अचानक.
त्याचा विकनेस असतो ना काही दिवस तरी समजा.
धूळ पण लय होती आणि अंतर लय लांब होतं, 9 किलोमीटर या
प्रवासामुळे जरा.
रॅलीमध्ये पण जास्त वेळ गेला.
बीडच्या रॅलीत.
आता जेवण वगैरे रेग्युलर सुरू आहे?
हा, बाकी सगळं
तसं तुमचं कमीच आहे ना जेवण?
लय कमी. नुसतं मग बघितलं एखादा तर बघितलं तरी खात
नैवेद्यासारखे.
हा, कुठे येते ना तिथं?
चांगली बीडची सभा जोरात झाली.
लोकच एक एक येत आता, लोकच एक उरले.
हे हिंगोलीचे शेतकरी ज्यांनी किडण्या विकायला काढलेले आहेत, बरेच शेतकरी.
अरे वा,
नामदेव पतंगे, गजानन कावरखे, तुम्ही बघितलं असेल नसेल एखाद्या वेळेस तुमच्या नजरेत आलं.
कर्जबाजारी
असं नका करू.
यांनी भरपूर शेतकऱ्यांनी हे मुंबईला जाऊन सांगितलं की आमचे अवयव घ्या पण आमची कर्जमुक्ती करा.
हो.
त्यांनी फार मोठं आंदोलन केलं त्या भागामध्ये आणि आम्ही सगळे एकत्रितपणे आता नागपूरच्या अधिवेशनावर पण गेलो होतो, हल्लाबोल आंदोलनाला मुंबईला गेलो. सरकार गंभीर नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, तसं आता या प्रश्नावर पण नाही तसं.
हो.
हा, अवस्था फार विदारक आहे. बंद झालं वाटतं.
आता जॉईन केलं होतं, स्लो फ्लश.
बरोबर रखने का
असं नका करू.
नाही.
होईल, बदल होईल.
दादा, काय झालंय, 12-12% व्याज पीक कर्जाला बँका आकारतायत.
कंपाऊंडिंग.
आता मला सांगा, खाजगी फायनान्सला सुद्धा एवढं व्याज नाही, एवढं 12% व्याज पीक कर्जाला. आता मी म्हणजे माझं एक उदाहरण सांगतो, मी 2,45,000 रुपये कर्ज घेतलं होतं भाऊ, आणि एका वर्षामध्ये भाऊ त्याचं म्हणजे डायरेक्ट 1 लाख व्याज वाढलं. एक म्हणजे एका सव्वा वर्षामध्ये 12% व्याज भाऊ त्याला.
आणि आमच्या
किती लाखाला?
2,45,000ला.
नाही, मुद्दल किती घेतली होती असं?
मुद्दल घेतले होते 2,45 घेतले.
झाले किती एका वर्षात?
आता त्याचे 3.25 झाले एका वर्षात.
एका वर्षात.
जास्त.
जास्त दिवस झाले असतील असं
लिहून घ्या मग, लिहून घ्या तुम्ही.
नाही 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 ना,
स्टेटमेंट.
आणि लगातार 3
नाही घ्या लिहून.
लिहून घ्या ना. मी दिनेश
वर्ष झाले आमच्या इकडे कधी पावसाचा खंड पडतो
यांचं नाव घेतलेलं आहे ते
मोबाईल घे, मी तुम्हाला लगेच लाईव्ह देतो ना.
एकंदरीत काय झालंय?
महाराष्ट्रात असंच असेल का काय मग सगळ्या शेतकऱ्याचं?
मोबाईल घे, माझा मोबाईल
हो, सगळं तसंच आहे.
नाही पण हे सत्य बी निघायला पाहिजे.
आणि 3 वर्ष झाले
नाही, हे काय व्याजदर खूप आकारतात या बँका सगळ्या.
हे बघा.
नॅशनलाइज बँकेच आहे का?
हो लगेच दाखवतो मला, इथे घेतलं तुम्हाला दाखवतो लगेच.
दुसरं काय झालंय पाटील, पावसाचा खंड पडल्यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट आहे यावर्षी.
हम्म.
सोयाबीनचा पेरा हा 60-70% कमी झाला, दाणा बारीक आहे, कापसाचं उत्पादन प्रचंड घटलेलं आहे आणि लोक प्रचंड अडचणीत आहे खेड्यापाड्यात.
दिलीप भाऊ
आता आम्ही पियुष गोयलांबरोबर मिटिंग केली, आम्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारबरोबर चर्चा केली.
82 92 12
ते काही गंभीर नाही. त्यांच्या डोक्यात जे आहे ते ग्राहक त्यांना महत्वाचा वाटतो.
हम्म. हम्म.
त्यांच्या डोक्यात काय इनडायरेक्ट त्यांच्या 140 कोटी जनता आणि 14 कोटी शेतकरी, तर आम्हाला ग्राहक महत्वाचा, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून.
तुमचं
नंबर
त्यामुळे व्यापक लढा उभा होणं गरजेचं आहे.
शेतकरी महत्वाचा.
या अनुषंगाने
हम्म.
99 22.
आम्ही लढतो आमच्या पद्धतीने, पण सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन जरा एक मोठी ताकद करणं गरजेचं आहे.
बरोबर नाही, शेतकऱ्यांसाठी ते सहमत आहे आपण याबद्दल, शेतकऱ्याबद्दल.
हा, आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी एका ठिकाणी आलं पाहिजे तर त्याचा रेटा लागू शकतो त्यांना.
हम्म. आता हा महत्वाचा विषय आहे तुमचा.
हा,
आमच्या भागामध्ये पावसाच्या खंडामुळे आणि नापीमुळे 3 वर्ष झाले सोयाबीनच सगळं उद्ध्वस्त, पीक विमा द्यायला तयार नाही आणि जमिनीमध्ये पेरा सोयाबीन न झाल्यामुळे भाव नाही हिंगोली जिल्ह्यामध्ये
कोणता जिल्हा आहे?
हिंगोली जिल्ह्यात.
सेनगाव तालुका.
एक मिनिट.
त्याच्यामुळे मग जे शेतकरी आज आत्महत्या करतात, बाबा आत्महत्या करू नका, आमचे अवयव घ्या पण आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, असं एक आम्ही सरकारला मागणी केली होती. म्हणजे त्यांना आत्महत्या करून मेल्यापेक्षा कर्जाचा बोजा आणि ते होतात ना, बाकीचे जे शेतकरी पाऊल उचलतात.
एक एकंदरीत परिस्थिती खूप गंभीर आहे खेड्यापाड्यामध्ये. आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही जर का याच्यावर मार्ग काढला नाही तर किड्या मुंग्यासारखे लोक उन्हाळ्यामध्ये आत्महत्या करतील, प्यायला पाणी नाही, धरणांमध्ये पाणी नाही आणि गाव खेड्यातला माणूस इतका अडचणीत आहे.
हम्म. हम्म.
यावर्षी दिवाळी पण केली नाही लोकांनी.
नाही गेली.
आम्ही दिवाळीत खेड्यापाड्यातच फिरत होतो, यात्रा काढली होती.
हा हा बोलले.
प्रचंड वाईट अवस्था आहे,
आणि या प्रकरणावर गांभीर्य सरकारला नाही. कृषी मंत्री स्वतः काय म्हणते धनंजय मुंडे साहेब की मी माझ्या पण किडण्या विकतोय, म्हणजे हे उपरोधी टोला मारल्यासारखं आहे.
अजिबात नाही.
हा
एक तर सहानुभूती नाही, त्याच्यावर कोणतीही उपाययोजना नाही, आणि परत या शेतकऱ्यांची टिंगल केल्यासारखं झालं की मी माझे
असं असं कधी म्हणले?
नागपूर.
आम्ही नागपूरला गेलो होतो अधिवेशनामध्ये
नागपूरला अधिवेशन
हो हो, माहिती माहिती माहिती.
हल्लाबोल आंदोलन करायला. ते सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलं नाही किंवा शब्द पाळला नाही म्हणून आम्ही तिथे गेलो होतो.
हम्म.
मग आमचं एक शिष्टमंडळ चर्चा करायला गेलो होतं, त्यामध्ये हे हिंगोलीचे शेतकरी होते. यांनी सांगितलं त्यांना की बाबा आम्ही अवयव विक्रीला काढलेले आहेत. मग ते काय म्हणले सांगा.
हा तर ते म्हणत की बा आमचेच अवयव विकत घ्या म्हणत. मग आम्ही हे म्हणत की बा मंत्र्याला अवयव विकायची गरज यायली म्हणजे अवघड झालं.
ते म्हणजे माझी किडनी विकत घ्या, म्हणजे माझ्यावर वेळ आली म्हणे किडनी विकायची. मी म्हणलं साहेब मंत्र्यावर कधी बसलं किडनी विकायची? होय 12 इंटरेस्ट 12% व्याज. हे क्रॉप लोन आहे, हे बघा 3,25,000 क्रॉप लोन झाले आता. हे व्याज त्याला, हे बघा.
सुरेश भाऊ उतरून घ्या, लिहून घ्या,
एक मिनिट
स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या ह्याच्यावर
स्क्रीनशॉट घेतोय.
घे
लिहून पण घ्या आधी.
किंवा मग स्क्रीनशॉट काढून टाका त्यांना.
आम्ही व्हॉट्सअपला पाठवून देतो तुम्हाला.
एक मिनिट शेअर करतो.
काय झालं आता, एक वर्ष पैसे यायला सोर्स नाही कुठला
11.75% इंटरेस्ट.
हम्म.
पुढच्या सीझन पर्यंत, आणि गारपिटीमुळे हा पण सीझन गेला, त्यामुळे खराब हवामानामुळे हरभरा पण गेला, गहू पण गेला आणि तुरीला पण कोंब आले.
हम्म.
त्यामुळे आता पुढचा सीझन येईपर्यंत पैसे यायला सोर्सच नाही ना आता कुठला.
नाहीच.
इंटरेस्ट पडलेला आहे 15 एवढं 22च्या अगोदर
आणि याची आचारसंहिता इलेक्शन लागल्यावर कोणाच्या मागे हिंडा कोणा जाऊन, म्हणजे फार गंभीर परिस्थिती आहे
हम्म.
कर्ज 22च
एकंदरीत
नाही, आचारसंहिता लागणारच नाही आणि इलेक्शन
रिन्युअल केलं.
दिलेली 25
बी लागणार नाही.
आपल्या आंदोलनामुळे.
पर्याच्या हिशोबाने 31 म्हणजे 25,000
त्याची काही काळजी नाही.
बरं,
ते अगोदर
आरक्षण राहतं.
म्हणजे 20 तारखेला जे आपल्याला जायचंय.
कंपाऊंडिंग इंटरेस्ट
रिन्युअल नाही, हे रिन्युअल केलेलं, इंटरेस्ट नाही.
हा. इथं ज्वलंत प्रश्न आहे तर शेतकऱ्याचे मग आरक्षणाचे पुढं निवडणुका घेता कशा घेणारच नाही ते,
हे 30 एप्रिल 2088,000 रुपये रिन्युअल केली होती.
हा
ट्रान्सफर केले तुम्ही
तेच घेणार नाहीत मला.
हा, ट्रान्सफर केलं ना, रिन्युअल केलं होतं.
अच्छा,
संगीता लक्ष्मण त्यांना ट्रान्सफर
आता मुंबईला जायचं म्हटल्यावर तर ते विषय सगळं बंदच होणार, ठप्पच होणार ना सगळं.
हा, म्हणजे आई 13
ते त्यांचा प्रश्न आहे, आपला नाही येतो
11% 75 12% व्याज असतं ना क्रॉप लोन.
बरोबर आहे.
त्यांचा प्रश्न.
NPA झाले.
पण मुंबई तरी कोणाची, आमचंच गाव आहे,
आपलेच मुंबई, आपलेच लोक गेले मुंबई, दुसरं कोण आहे?
आपलंच गाव शहर आहे, ते पण लोकांचं थोडं आपण चाललोय म्हणजे तिथे न्यायासाठी चाललोय.
हा बरोबर. हो टाकलं ना,
हो,
बँकेचं स्टेटमेंट आहे का?
हा, हे 11.75% पीक कर्जाला व्याज आहे. हे कोण्या गणितानं लावावं लागले हेच आम्हाला कळेना. हे आता पीक कर्ज आहे SBIचं.
खूप जास्त आहे. होम लोन पण 7-7.5% आहे.
पहिल्या वर्षी 7.5%
नाही, आता गव्हर्नमेंटने एक GR काढला होता की 3 लाखापर्यंत बिनव्याजी आम्ही कर्ज देऊ.
पण कंपन्यांना पण कर्ज 7-7.5% भेटतं.
सोसायट्यांना, जिल्हा बँकेचे
हा, नाही, याला पण होता ना क्रॉप लोनला की 3 लाखापर्यंत 1 रुपये व्याज आम्ही लावणार नाही दादा. पण आता त्यांनी हे आता मला सांगा, शेतकऱ्यांचं कर्ज जर थकला असेल आणि तुम्ही 12%
डबल सांगा काय म्हणले, 1 रुपया लावणार नाही.
3 लाखापर्यंत बगर कर्जी बगर व्याजी.
शासनाने एक GR काढला होता.
0% व्याजदराने कर्ज देऊ असं त्यांनी
हा, पण ते कसं आहे,
हे हे
हा, क्रॉप लोन
सगळं नॅशनलाइज बँकेला नाही, फक्त ते जिल्हा बँकेला किंवा सोसायटी, हा
सहकारी बँका, हा सहकारी बँका,
सोसायटी.
सहकारी बँक आणि सोसायटी मार्फत वाटप होणारे
आता आम्हाला सोसायटी कर्ज देत नाही,
मग यांचं कोणतं आहे?
कर्जाला असते.
आमचं स्टेट बँक म्हणजे.
ही स्टेट बँकेचं सरकार घोषणा तसं करतंय.
ते नाही ते त्याचं
आता काल दूध दरा म्हणजे दुधाच्या संदर्भात 5 रुपये लिटरला अनुदान दिलंय, पण त्या सहकारी संस्थेला जे दूध घालणारे शेतकरी आहेत त्यांनाच ते अनुदान मिळणार. पण सहकारी संस्था फक्त 10% दूध कलेक्शन करतात, 90% खाजगी संस्था आहे. मग त्या खाजगी संस्थाला जे दूध पुरवठा करणारे शेतकरी आहेत तर त्यांचं ते सगळं नुकसान आहे. एक तर पशुखाद्याचे रेट 25 ते 30% वाढले आणि दुधाचे रेट जवळपास 30-35% पडले. जे 42 रुपयांनी जाणारं दूध आज 32 रुपयांनी 33 रुपयांनी चालले. हे सरकारी धोरणच असे आहेत, शेतकऱ्याचं मरणच येणार आहे असे
काय
म्हणजे आता
धोरण.
काय वेळ आणले बा शेतकऱ्यावर यांनी.
अनुदान दिलंय नाही नाही 5 रुपये अनुदान
म्हणजे कमी शेतकरी जिथे लोन घेतात तिथे ते लागू करतात. मोठ्या संख्येने शेतकरी जिथे जातात तिथे कमर्शियल लोन लागतं.
तिथं सोडून दिले. येस,
नाही, एक मिनिट, 2-3 गोष्टी पाटील आपण आता म्हणजे सोयाबीन आता एक 50-60% कमी झाला, जिथं 10 पोते व्हायचे तिथं 5 पोते झाले, तिथं 5 व्हायचे तिथं 3 झाले.
हो.
कापूस जिथं बागायतवाल्याला 5 क्विंटल सरासरी कापूस झालाय आणि कोरडवाहूवाल्याचा कापूसच यावर्षी घरी आला नाही. आम्ही काढलेल्या खर्चानुसार एकराचा सोयाबीनचा खर्च 36,000 रुपये एका एकराचा, त्यामध्ये विभाग बदलला तर 100-200 रुपयांनी कमी जास्त ते होऊ शकेल मराठवाडा विदर्भातला.
हम्म. हम्म.
तर 36,000 रुपये एकराचा खर्च, एका एकरात जर सरासरी 4 क्विंटल सोयाबीन झाली यावर्षी, कारण खूप कमी झालं उत्पादन, आणि 4,500चा भाव पकडला, 4 चौक 16 वरचे 2 18, लावले 36 आणले 18, अशी परिस्थिती आहे. दुसरं कापसाची परिस्थिती अशी आहे की एका एकराचा उत्पादन खर्च 40,000, म्हणजे यात आकड्यात अजिबात फरक नाही, म्हणजे मी सांगतो हे फार जबाबदारीने सांगतोय. आणि 5 क्विंटल जर कापूस बागायतदाराला झाला तर 7 5 35, आता तर 6.5चाच भाव आहे, आपण 7चा पकडा, लावले 40 आणले 35, आणि कोरडवावाल्याने लावले 40 गेले 40,
ते काहीच नाही.
हाती काहीच नाही. आणि क्विंटलचा सोयाबीनचा खर्च हा 7 ते 7,500 आहे सोयाबीन एक नाही, एक क्विंटलचा, आणि क्विंटलचा कापसाचा खर्च हा 8,500 रुपये आहे.
एकरी हा क्विंटल.
म्हणजे 7.5 लावायचे आणि 4.5 आणायचे क्विंटलला, आणि कापसाला क्विंटलला लावायचे 8.5 आणि आणायचे 6.5 6.75, अशी परिस्थिती आहे. ही ग्राउंड रियालिटी आहे. हे आम्ही वाणिज्य मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं, कारण त्यांच्या हातात व्यापार व्यवहार आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं की आता सोयाबीनचे रेट जर वाढवायचे असतील तर दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. निर्माण होणारी जी सोयाबीन आहे त्याची निर्यात करावी लागेल. म्हणजे 100 लाख मेट्रिक टन सोयाबीन तयार होईल देशामध्ये, त्याच्यातलं 18% तेल बाजूला जाईल क्रश केल्यावर, आणि 82% DOC तयार होईल सोयाबीन.
हम्म.
तर आपल्या देशामध्ये फिशरी आणि पोल्ट्रीसाठी वापरल्या जाणारी DOC जी आहे ती 60 ते 65 लाख मेट्रिक टन आहे. उरलेली DOC तुम्ही निर्यात करा. 2 वर्षापूर्वी सोयाबीन 9,000वर गेलतं आणि कापूस 12,000वर गेलता. तो याच्यामुळे गेला होता की 23 लाख मेट्रिक टन DOC आपण निर्यात केली.
हम्म.
आता हे मागच्या वर्षी यांनी आयात केली, निर्यात केली नाही. ही निर्यात करा असं आमचं त्यांना म्हणणं आहे. आणि तेलाचं आयात शुल्क जे त्यांनी झिरो केलं,
निर्यात करीत नाहीत कधी?
नाही नाही, निर्यात नाही,
नाही करत नाही ना, नाही नाही.
काय कारण त्यांना?
आता त्यांच्या डोक्यात असं आहे की इलेक्शन डोळ्यासमोर आहे,
इलेक्शन ठेवलं.
हा.
140 कोटी जनता, यांना तेल स्वस्तात मिळालं पाहिजे, यांना सगळ्या गोष्टी स्वस्तात मिळाल्या पाहिजे शहरी लोकांना. त्यामुळे त्यांच्या डोक्यात असं आहे 140 कोटी जनता महत्वाची का 14 कोटी शेतकरी महत्वाचा देशातला.
आता तुरीला दर बरे तर तूर मोझांबिक मधून आयात करायची. हे सगळे सरकारचे शेतकरी विरोधी धोरण आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये 10 कोटी जनता महत्वाची शहरी की 1.75 कोटी शेतकरी महत्वाचा, हे त्यांच्या डोक्यात. आमचं म्हणणं असं आहे की ऊसाचं क्षेत्र 9% महाराष्ट्रामध्ये, सोयाबीनचं 50% पुढे क्षेत्र आहे, कापसाचं पण 20% पुढे जास्त जास्त क्षेत्र आहे.
हम्म.
जवळपास 55 लाख हेक्टरवर सोयाबीन आहे, 43 लाख हेक्टरवर कापूस आहे, आणि टोटल क्षेत्र महाराष्ट्राचं आहे 1 कोटी 46 लाख हेक्टर, पैकी एवढं क्षेत्र सोयाबीन कापसाचं आहे. पण कुणाचं लक्ष नाही त्याच्यावर. आणि दुर्दैवाने सोयाबीन कापसाला राजाश्रय नाही विदर्भ मराठवाड्यातल्या पिकांना, त्यामुळं एक तर कोणीच लक्ष देत नाही.
हम्म.
विधानसभेत अधिवेशन झालं, कोण बोललं नाही. एक बच्चू भाऊचं भाषण सोडलं शेतकऱ्यांवरचं, तर बाकी कोणीच त्या प्रश्नावर गंभीर नाही.
सरकारी खरेदी नाही. सीसीआयची खरेदी केंद्र जरी सुरू झाली असते तर खुल्या मार्केटमध्ये 1000 रुपयांनी प्लस मध्ये कापूस विकला असता, पण सीसीआयचे खरेदी केंद्र पण सुरू नाही.
नाही झाले ना चालू ते अजून नाही.
सरकार भाव वाढले की हस्तक्षेप करतं, पण भाव पडल्यावर हस्तक्षेप करणं ही सरकारची, मायबाप सरकारची जिम्मेदारी आहे.
हम्म, हम्म,
पण ते सरकार विसरून जातं, ती भूमिका विसरून जातं.
आता बँकांनी काही काही शेतकऱ्यांना नोटिसा काढल्या की तुम्ही कर्ज भरा नाही तर आम्ही जप्त आहोत.
हा.
स्टेट बँकेने नोटीस काढली, आमची वकिलांनी नोटीस आली.
आता एका बाजूला तुम्ही दुष्काळ पण म्हणताय, दुष्काळात तुम्ही म्हणताय कर्ज वसुलीला स्थगिती पण आहे, आणि दुसऱ्या बाजूला वसुली पण जोरात करताय, मग ही
हम्म.
31 ऑक्टोबरचा GR आहे की कर्ज वसुलीला स्थगिती, पुनर्गठनाला चालना.
दुटप्पी धोरण आहे ना सरकार.
म्हणजे जे थकीत कर्ज आहे 30% हा ना, ते धूळफेकच आहे.
आणि पुनर्गठन म्हणजे पण ही धूळफेकच आहे. पुनर्गठन करणं म्हणजे काय पाटील, ती रेग्युलर करणं आहे.
व्याजाला परत नाही, व्याजाला परत व्याज लावणं
म्हणजे तुमचं खातं थकीत नाही राहणार आता, ते रेग्युलर झालं म्हणजे तुम्हाला कर्जमाफीचा उद्या फायदा मिळणार नाही.
बरोबर, फायदा मिळणार,
कर्जमाफी थकीत शेतकऱ्यांना देणार ते, आणि पुनर्गठनामध्ये तुम्हाला ते रेग्युलर करणार.
थकीत नाही दाखवणार तुम्हाला.
हा, म्हणजे ते पण धूळफेकच आहे. आणि शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय पुनर्गठन यांनी करूच नाही असं आमचं म्हणणं आहे.
बरं.
त्यांनी काय केलं की त्यांची परवानगी न घेता परस्पर पुनर्गठन केले.
परस्पर.
तुमचे आलेले सेव्हिंगचे पैसे, तुमचे करंटचे पैसे, तुमचे अनुदानाचे पैसे परस्पर कर्ज खात्यात जमा केले.
हम्म.
म्हणजे विचारलं सुद्धा नाही शेतकऱ्यांना. थोडी गंभीर अवस्था आहे आणि यांनी जर का भूमिका घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात आत्महत्या होण्याची शक्यता दाट आहे.
नाही, आत्महत्या नका करू.
हा, म्हणजे करू नये असं आपलं सगळ्यांचंच आव्हान आहे.
मेसेज सगळीकडे मेसेज होईल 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 होईल.
कारण ते पर्यायच नाही ना. आता मला सांगा, किडनी विकण्यासारखी महाराष्ट्रात वेळ येत असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणायचं का भाऊ?
बघा, माणूस महत्वाचा आहे. ते आता आम्हाला जाणीव नाही असं नाही की कर्जानं किती हाल होते याची जाणीव आहे, पण तुम्ही पण तेवढेच महत्वाचे.
हा, माणसं महत्वाची, बरोबर.
तुम्ही पण तेवढेच महत्वाचे. गाय दारात येईल ना, येऊ द्या ना, येऊ
हा, काय घेऊन थोडी जाणार आहे ते.
तर पण तुम्हाला आलो तर तुम्ही भेटले तरी, मुंबईत गेलो तर आम्हाला अटक केली.
येऊ द्या. हा, थोडं हे ज्वलंत संपू द्या. ज्वलंत मुद्दा आहे जरा, जवळ आलाय.
तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, कारण तुम्ही महत्वाचे आहे सगळ्यांसाठी.
नाही, आता क्लिअर आहे. यावेळेस उपोषणाचं काय नव्हतं, मी कधी पण खरं बोलतो, पण ते ताप आणि खोकला आणि ते डोकं दुखायला लागलं.
हो हो हो.
रात्रभर मी जागा होतो. बीडची सभा संपून आल्या म्हणजे मला झोपच नाही लागली. असा बसलो असाच होतो सकाळपर्यंत. सूर्य उगला, खिडकीतून दिसला सूर्य उगला म्हणजे जागाच नाही पूर्ण.
हम्म.
खिडकीतून मला पोरं खेळताना दिसले. रात्रभर जागा होतो.
हा, तुमचे क्रिकेट खेळताना जे व्हिडिओ आले बघ,
हा, तिथपर्यंत गेलो आणि डायरेक्ट हॉस्पिटलला आलो. मी येणारच होतो हॉस्पिटलला त्या दिवशी, कारण ते ताप पण ते पण धरत नाही, कारण मी कोण नाही खोटं बोलत.
बरोबर.
ते हा ते तापीनं त्या खोकल्यानं मी असा म्हणजे बरगडत दुखायला लागले
वातावरणात बदल झालेला आहे.
म्हणजे सगळीकडेच वातावरण ते इन्फेक्शनचं आहे.
खोकल्यानं. उलट तुम्ही मॅसेज देत जा कोणचा, ते आमचे एवढे हाल आहेत, इतकं कर्ज आहे, तरी आत्महत्याचा विचार आम्ही नाही करत.
नाही नाही, केलाच नाही ना, म्हणूनच आम्ही बिलकुल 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 बिलकुल
तुम्ही संदेश द्या, बाकीचे करू नका.
ते आपण
बिलकुल
आम्ही
सगळ्यांनीच करणं गरजेचं
आपण
एवढ्या त्रासात असून तुम्ही
आहे.
हा हो बरोबर,
किती गरजेचे आहे, म्हणजे शेतकऱ्याला असा संदेश द्या की तुम्ही किती गरजेचे आहे.
बिलकुल बिलकुल
आम्ही एवढा त्रास भोगतोय या व्याजाचा, तरी आम्ही नाही विचार डोक्यात आणत देऊ, तुम्ही आणू नका, तुम्ही एवढे महत्वाचे आहेत कुटुंबाला, असं बोला, थोडा धीर मिळेल थोडं.
बिलकुल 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 अजिबात नाही. बिलकुल जे आत्महत्या करतात ना शेतकरी त्याच्यासाठीच हा संदेश दिला आपण.
कातडे
हे बघा, सध्या पाठवून हात फिरायला कोणी नाही शेतकऱ्याचा, तर थोडं आपणच त्यांच्यात मतात आणि मनात परिवर्तन करता
कोणी नाही.
हो.
येतं.
सरकारने चक्क वरबडले दादा, काही राहिले नाही. तुम्हाला खरं सांगतो, एक आता आम्ही एक म्हणजे प्रातिनिधिक उदाहरण आहे, असे भरपूर भयानक परिस्थिती.
पण शेवटी शेतकरी जर एकवटला ना, शेवटी कोणाचं काय चालत नाही,
हा हा.
काय राहिले वावर विकायला, वावर
लक्षात ठेवा. जनतेपुढं काय चालत नाही, पण मागणीवर ठाम पाहिजे. कोणी आंदोलन करणार असो ते त्याच्या मागणीवर ठाम पाहिजे, न्याय मिळतो.
सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर 50,000 शेतकऱ्यांचा मोर्चा काढला बुलढाण्यामध्ये, पण कोणी बोलायला तयार नाही, प्रश्न घेतला नाही.
नाही, ते आंदोलन तुम्हाला खूप धारदार आणि व्यापक करावं लागतं.
नाही, पाटलांनी पाठिंबा दिला ना आपल्याला त्या दिवशी फोन करून.
हो हो, यांनी प्रश्न घेतला नाही सभागृहामध्ये, कोणी बोलले नाही. ज्याला आपण हे केलं, लोकांनी मतं दिली, शेतकऱ्यांचीच मतं घेऊन गेले ना,
हम्म.
नाही नाही, या तुमच्या
दादा मला
शब्द बोलत नाही.
आंदोलनामुळे लोकांमध्ये एक आशावाद तयार झाला.
अच्छा,
हो.
म्हणजे आम्ही पण शेतकऱ्यांना सांगितलं की पाटलासारखा सामान्य घरातला माणूस जर एवढं सगळं करू शकतो तर आपण शेतकऱ्यांनी पण एका ठिकाणी आलं पाहिजे.
हम्म. नाही, आलेच पाहिजे.
हा,
मी प्रामाणिक मनानं सांगतो की त्यांच्या प्रश्नासाठी ना काही होऊ शकतं.
हो,
शेतकरी जरी त्याचा जातीपातीचा काही संबंध नाही. हा, काही होऊ शकतं.
अगदी बरोबर.
महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, इथल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर किडण्या विकाय काढून जर सरकार दखल घेत नसेल तर नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणजे नेमकं काय मंत्रालयापुढे जाऊन डोक्षे फोडून.
नाही नाही, त्याला एकच उत्तर आहे, सगळ्यांनी एकत्रित येऊन लढणे, हेच त्याला उत्तर आहे.
बरोबर.
जसं दिल्लीचं शेतकरी आंदोलन झालं तसं आपल्याला महाराष्ट्रात एक प्रति आंदोलन त्या पद्धतीचं उभा केलं
हा, करावं लागेल.
हा.
तरच आपल्याला हमी भावाची सिक्युरिटी मिळेल, नाही तर हमी भावाची सिक्युरिटी मिळणार नाही. आज सोयाबीन 48-47 रुपये का विकतंय?
आमची मांडणी अशी आहे, एक मिनिट सुरेश, आमची मांडणी अशी आहे की तुम्ही आम्हाला भाव नका देऊ, तुम्ही आमच्यावर उपकार करू नका, फक्त आमच्या उरावरून उठा.
हमी भावाची.
हम्म.
तुम्ही जे काही जाचक धोरणं लावले आयात निर्यातीचे ते लावू नका, हस्तक्षेप करू नका.
हम्म.
यांनी काय केलं, 30% आयात शुल्क होतं तेलावरचं, ते झिरो करून टाकलं, ते कमी केलं. आणि परवा तर आत्मघातकी निर्णय असा घेतला वाणिज्य मंत्र्यांनी की ते जे आयात शुल्क कमी केलेलं ते आता 1 वर्षासाठी कंटिन्यू केलं, म्हणजे मेला सोयाबीनवाला. मग असं असेल तर तेलबिया लावणार नाही ना लोक, उद्या सोयाबीन लावणार.
एक शेतकऱ्याचं एक शिष्टमंडळ जाऊन सरकारशी तुम्ही याच्यावर थोडी एकदा चर्चा करा.
केली ना आम्ही 2 वेळा केली ना. आम्ही सह्याद्री अतिथीगृहावर राज्य सरकारबरोबर चर्चा केली आणि सह्याद्रीवरच आम्ही वाणिज्य मंत्र्यांना त्यांनी बोलून घेतलं, तिथे पण 2 वेळा चर्चा झाली.
हो.
राज्य सरकार म्हणतंय की हे यांचं बरोबर आहे, आपण जे सांगतो ते बरोबर आहे असं राज्य सरकार म्हणतं, परंतु केंद्र सरकारला काही घेणं देणं नाही खाली.
हम्म. केंद्राबरोबर एखादी लावायचं सांगा.
नाही, बैठक लावली आपण, नाही बैठक तर झाली आहे,
एकदा एकदा तर प्रयत्न करा विनंतीचे.
वाणिज्य मंत्र्यासोबत झाली,
बैठक झाली, पण एकदा दिल्लीत जाऊनच दणका द्यावा लागतो त्यांना.
हा ना, दिल्लीच म्हणतो ना, एकदा झाली का दिल्लीची बैठक?
हा, नाही, तीच मुंबईत आले होते ना
तीच मुंबईत आले
हा
वाणिज्य मंत्री, ज्यांच्या हातामध्ये हे सगळं आहे,
वाणिज्य मंत्री
हा.
पियुष गोयल, ते सह्याद्रीवर आले होते, तिथेच बैठक झाली.
केंद्रीय मंत्री चालले.
आम्ही 22 शेतकरी होतो सगळे प्रतिनिधी, आणि 1.75 तास चर्चा झाली. हे सगळं आम्ही त्यांना समजावून सांगितलं काय केलं की काय होऊ शकतं.
हम्म.
पण त्यांच्या डोक्यात कसं आहे की मग पोल्ट्रीवाल्यांचं काय, मग आम्ही जर सोयाबीनचे रेट वाढवले तर ते पोल्ट्रीवाल्यांचे उद्योग अडचणीत येतील.
खाद्यवाद.
आम्ही म्हटलं चिकनचे रेट वाढवा, त्याचे दारूचे वाढवा, ते किती रुपयाला खाऊ शकतात ना चिकन लोक, काय त्याला काय विषय नाही.
तर ते गंभीर नाही हो म्हणतात, पण ते करतील का नाही शंका आहे. त्यामुळे दिल्लीलाच एखादी धडक मागे काहीतरी मोठं करावं लागेल.
सरकार खाणाराचा विचार करतं, पिकवणाराचा विचार करत नाही.
हा,
हेच दुर्दैव.
कृषी प्रधान देशात
त्यांच्या डोक्यात कॅल्क्युलेशन सरळ सरळ निवडणुकीचे आहे. आता निवडणूक आहेत, आम्हाला आता कांदा निर्यात बंदीची गरज नव्हती.
आपण त्यांच्या निवडणुकीच्या डोक्यात मरते ना शेतकरी,
हा बरोबर,
तुमच्या डोक्यात ते ते राहणार. त्यांना प्रतिष्ठा त्यांची मोठी करणाराच इकडं लयाला गेला ना, मरण ना ते.
अगदी बरोबर. आम्ही त्यांना तेच सांगितलं की तुम्ही काही गंभीरपणे केलं नाही तर लोकांवर प्रचंड वाईट वेळ येईल आणि आलेली आहे आता सध्या. दोन्ही पिकं गेलं ना, खरीपाचं गेलं, रब्बीचं गेलं, पावसाचा खंड आहे, लोकांजवळ पैसे नाही. दिवाळीत आम्ही प्रत्येक गावात फिरत होतो, लोकांच्या अंगावर कपडे नाही, साधे पोरांच्या अंगावर. फार गंभीर परिस्थिती आहे.
नाही मी बोलतो एकदा,
अवकाळी पावसाने थोडीसे
हा,
तुम्ही एकदा बसा सरकारसोबत.
तुमचं जर झालं म्हणजे तुमचं बोलणं होतं सातत्यानं त्यांच्याशी, तर त्यांचं थोडंसं हे पण बोलून घ्याल त्यांना, बाबा हाही प्रश्न गंभीर आहे.
हां, नाही हे तर शॉकिंग यांनी सांगितलं.
हा इंडिया.
याच्यावरून महाराष्ट्रात असं असू शकतं, हे व्याजदर लावणं यांनीच मेटा कुठे येत असेल शेतकरी,
त्या मायक्रो फायनान्समुळे बाया तंग आल्या खेड्यापाड्यातल्या.
ते काय
ती micro finance private micro finance असतं, बचत गटाला कर्ज देते आणि त्यांची वसुली अशी आहे की ते जर गावात आले तर बायका या घरातून त्या घरात निघून जातात, बाया नवऱ्याला सांगू पण शकत नाही.
बचत गटांना छोटे छोटे
सगळं जाळं
बचत गट केले ना गावागावामध्ये, त्यांनी मायक्रो फायनान्सचे कर्ज उचललेले आहे.
हो
त्यांची वसुली म्हणजे ते पैसे घेतल्याशिवाय दारातूनच उठत नाही. आम्ही सातत्यानं सरकारकडे मांडलं की याच्यावर काहीतरी कंट्रोल ठेवा, त्याच्यावर कंट्रोलच नाही कोणाचा सरकारचा.
नॅशनल बचत गटांना अर्थसहाय्य नॅशनलाइज
कंट्रोल असं कसं होईल?
नाही नाही, कंट्रोल नाही ना त्यांच्यावर.
बँकेने दिलं पाहिजे.
त्यांना डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही निर्देश असतील ते, यांचं म्हणणं राज्य सरकार काही करू शकत नाही. मी म्हटलं ती वसुली थांबवली पाहिजे.
महाराष्ट्र ऑफिस कुठं त्याचं महाराष्ट्र,
सगळ्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत ना, ते प्रायव्हेट कंपनी मायक्रो फायनान्सच्या.
वतनदारी वाटले
हा नाही, नियंत्रण नाही त्यांचं.
पण राज्याचं नियंत्रण असेल ना त्याच्यावर.
त्यांनी स्पष्ट सांगितलं नियंत्रण
हो, असं कसं
बरोबर आहे.
आणलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
धोरणच ते आहे, त्याच्यामुळे सरकार, राज्य सरकार त्याच्यात काहीच करू शकत
नाही, आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यात हस्तक्षेप करा आणि तुमच्या हातात ते अधिकार घ्या त्याचे.
हस्तक्षेप नाही झालं
नाही तर ते तर आवाजा सव्वा आहे ना, हे सांगू राहिले तर फार कमी आहे. ते तर म्हणजे दामदुपटीच्या नाही, त्याच्यात 10 पटीनं वसुली करतात. फार गंभीर आहे.
आणि मायक्रो फायनान्समुळे अनेकांनी आत्महत्या केल्या.
आत्महत्या केल्या लोकांनी,
साधारणतः 24% जास्त आहे.
आहे ना, गंभीर आहे ते सगळं, अवघड आहे परिस्थिती.
असं ऐकलं की काळजाचं पाणी पाणी होतं.
ते खरं आहे पाटील.
चौकडच विदारक परिस्थिती आहे.
वस्तुस्थिती आहे आणि गावगाड्यातले शेतकरी नागरिक तर परेशान आहे.
म्हणजे आता आपण इतके वर्ष झाले चळवळीत काम करतो ना, तर आता इतक्या वर्षापासून आपण जाऊन खेड्यात गेलो आपल्या डोळ्यात पाणी येत होती परिस्थिती पाहून. इतक्या वर्षानंतर बाथरूमला दारा लावू शकत नाही, पोरांना शाळेचे कपडे घेऊ शकत नाही, त्यांना दिवाळीला आपण काय आणू शकत नाही.
10-10 वर्ष प्लास्टर होत नाही, घर बांधला तर प्लास्टर होत.
ही जाणीव याच्यामुळं नसावं, यांना भरमसाठ आणि सगळं सकाळी रेडी आहे, गाडी अमुक तमुक, पैसा बंगला सगळं, त्यामुळे जाणीव नसावं असं एक शक्यता आहे.
आणि या दुष्काळाचा परिणाम त्यांच्यावर नाही काही, दुष्काळाचा परिणाम आमच्यावर आहे. पण आमदारांच्या पगारात होत नाही. तुम्ही म्हणता त्यांच्या सुविधांमध्ये कपात काही होत नाही, त्यांचं सगळं ओके आहे नेत्यांचं.
जिथल्या तिथं मिळतंय, मग ते जाणीव कमी अशी शक्यता वाटायला लागली, कारण आपण ह्या क्षेत्रात नवीन आहे.
जाणीव करून देण्याची वेळ आलेली आहे.
पण नाही ते पण मी तर मगाशीच बोललो, इथं नव्हती मी तेव्हा
हा हा,
त्यांनी पाठिंबा देऊन टाकला शेतकऱ्यांना.
येणार आहे म्हणून माहिती नाही. आपला ते त्याच वेळेस विषय झाला ते शेतकरी नाही वाऱ्यावर सोडायचा. आपण आता एक एक Farmar मला एक सवय आहे पहिल्यापासून, त्याला नावेला झाला मी एकच कडीला लावतो
ते तसंच पाहिजे ना.
आणि ते 4-5 घेतल्या मागल्या 5-7 ते खालच्या खालच्या करते त्यांचे मुळं फिरवून जातात. त्यामुळे आता हे हा हे एकदा मार्गी लागला
एक विषय घेऊन तो मार्गी लावला आणि मग पुढे दुसरा विषय घेऊन, बरोबर.
शेतकऱ्यापुढं लय मोठा प्रश्न आहे भयानक.
नाही दादा, रिअलिटीमध्ये आत्महत्या करण्याव्यतिरिक्त पर्याय नाही.
नाही नाही ते तर नकोच.
करायचं नाही पण त्या
ते तुमचा शब्द ठीक आहे, तेवढ्या मनस्थितीत शेतकरी झालाय.
हा.
ते पर्याय संपले ना आणि व्यवस्थेवरचा विश्वास उडाला.
हा पण नको ते.
400-400 500-500 पोरं शेतकऱ्याचे बगर लग्नाचे आहेत प्रत्येक गावात, मुलीच दे ना कोणी शेतकऱ्याला, अशी परिस्थिती झालेली आहे. लय अवघड झालं ना सगळं कर्ज.
काय झालंय पाटील साहेब, एक तर व्यवस्थेवर विश्वास नाही, नेत्यांवरचा विश्वास उडालाय, म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासच कोणावर राहिला नाही, त्यामुळे त्यांच्या समोरचे पर्याय संपले, बाजारात पत शिल्लक नाही. आणि यांचे आपले शेतकऱ्यांचे पाहुणे काय टाटा बिर्ला अंबानी नाही, ते बी आपल्यासारखे जे 5 एकरावाले, 10 एकरावाले, 2 एकरावाले, त्यामुळे जी त्यांची अवस्था आहे तीच आपली अवस्था आहे.
हो हो
त्यामुळे पैसे आणणार कुठं, फार कठीण परिस्थिती.
एक अशी ज्वलंत पद्धतीची अशी एकजूट पाहिजे, एकमताच्या, बहुमताची नाही. तर बहुमताची एकजुटीला काय किंमत, एकमताची जर असली ना काय नाही करता येत हो कोणाला, काय नाही करता येत कोणाला.
शेतकऱ्यांचा उठाव झाला होता ना त्यावेळेस, पण ते गटातटामुळे तो मोडला
निर्णय निर्णय बदलाल
हो,
गेला, नाही तर तो उठाव जर कंटिन्यू राहिला.
नाही, घटातटामुळं शक्यतो नाही मोडत बरं का.
2016ला चांगलं स्वरूप आलं शेतकरी आंदोलनाला.
सिद्धार्थ भाई मोडतं कशामुळं माहिती आहे का तुम्हाला?
ते संपाच्या वेळेला
संपाच्या शेतकरी संपाचं आंदोलन.
समित्या काही जर असल्या त्यावेळेस आंदोलन जास्त मोडीत येतात. म्हणजे करणारा असतो शेतकरी उदाहरणार्थ, पण त्यात जे समितीत लोक असतात ना, म्हणजे मी शेतकऱ्याबद्दल नाही बोलत हा, एकूण सगळ्या आंदोलनाबद्दल, तर त्यावेळेस एखाद्या बाजूला गेला का थोडासा की ते गळती लागल्यासारखं, आणि मग सरकारला किंवा समाजाला किंवा जनतेला असं वाटतं कुणीच नाही राहिलं वाटतं पुढच्या पुढे, मग ते रिवर्स येते.
खीळ बसते त्याला,
त्यापेक्षा ना कुणी काही म्हणू काम करायला मोकळीक दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी एका बाजूला उठलं पाहिजे. काम करायला मोकळीक द्यायची आणि शेतकऱ्यांनी एकतर्फी पाठबळ ठेवायचं. माणसंच फुटत नाही,
तुमच्यासारख्याच माणसांना आता पुढे यायची गरज आहे.
माणसंच फुटत नाही, नाही फुटत माणसं.
ते प्रश्न.
हे सिद्ध करून दिलं ना भारत देशाला गोऱ्या मराठ्यांनी. आता
हो, हे
हो हो,
माणसंच फुटत नाही,
उदाहरण आहे, मोठं उदाहरण.
इतिहास झाला.
हा माणसंच फुटत नाही. कारण मराठ्यात कन्फ्युजन नाही सध्या.
नाही,
तुम्ही होऊ दिलं नाही,
नाही,
हा,
तुम्ही होऊ दिलं नाही.
कन्फ्युजन नाही आणि पॅरलल कोणी नाहीच, पण त्याचे काही विषय नाही.
नाही, हेतू स्वच्छ आहे ना करण्याच्या मागचा हेतू
हो, प्रामाणिक
कोणी
स्वच्छ आहे.
नेतृत्व
फुटायचा तर विषयच नाही. हे आंदोलन सर्वसामान्यांनी उभा केल्यामुळे कन्फ्युजन नाही, सरळ आहे सगळं काय असेल. त्यामुळे फूट शक्यच नाही. केवढी शक्ती लावू, केवढी शक्ती लावू, फूट शक्य नाही. आता बघा तुम्ही 20 तारखेला आम्हाला लोक बाहेर पडणार,
बरोबर.
जायलाच महिना लागेल असं वाटतं. तुम्ही 6 दिवस सांगताय,
नाही, 6 दिवसात नाही होणार ते.
आम्हाला लोक.
आता आमचं काल रात्री आपलं बोलणं झालं, म्हटलं तुमच्याशी बोलावं. एका दिवसात फार फार तर 30 किलोमीटर आपण चालू शकतो. आमच्या त्या पदयात्रांचा जो अनुभव आहे म्हणून त्याचा एकदा पुनर्विचार केला पाहिजे, कारण आता ते अंतर किती आहे? 400 एक 500,
480,
हां, त्याच्यावर आपण नाही चालू शकणार. म्हणजे जास्तीत जास्त हायेस्ट 30-32 किलोमीटर हायेस्ट एका रोजचं. कारण दुपारचं जेवण, सकाळचं जेवण, थोडं दुपारचं एक तासाचा ब्रेक, ते 400-500 किलोमीटर.
15-20 दिवस लागतात.
टप्प्याटप्प्यातून करायचं.
नाही, इतके दिवस नाही जनता इतके दिवस नाही, पण
ट्रॅक्टरच एवढे येणार आहे, तुम्ही म्हणताय ते ट्रॅक्टर एवढे येणार आहेत, गाड्या, तुम्ही तुमच्या ट्रॅफिक मध्येच गुंतून पडणार.
नाही त्याचे नियोजन बी तसं नाही, नियोजन सुटसुटीत करतो आम्ही. म्हणजे तुकड्याच पाडावं लागणार आहे.
नियोजनाची बैठक.
हा, तुकड्या पाडल्या ना काय नाही होणार. आपण आपल्या 100 मीटरचं अंतर सोडून तुकडीनुसार चालायचं, काय होणार?
तसं करावं लागेल, बरोबर.
2-2.5 लाख तर नुसते स्वयंसेवक होते, काय नाही होणार,
हो.
सगळं सोयीस्कर होणार.
ओके,
हम्म.
आम्हाला आता हो बरं आहे, तुम्हाला
चालेल.
ठीक आहे.